नमस्कार, माझे नाव यश राजू मर्डे आहे. मी आता आठवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्यालय भुईबावडा आहे.
नमस्कार, माझे नाव ऋतुराज प्रल्हाद पावले आहे. मी आता आठवीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव लावण्य सुहास सावंत आहे. मी आता आठवीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव मयुरी नयन गुरव आहे. मी आत्ता आठवीमध्ये शिकत आहे.
नमस्कार. आयुर्वेद ही जगाला भारताने दिलेली एक अमूल्य आणि प्राचीन देणगी आहे. आयुर्वेद म्हणजे आयुष्याचे विज्ञान, आयु अधिक वेद. सुमारे 3000 वर्षाहून अधिक काळापासून ही उपचार पद्धती केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात आरोग्य आणि दीर्घायुष्य टिकवून ठेवण्यासाठी मार्गदर्शन करत आहे. आयुर्वेदाचा मुख्य आधार आहे वनस्पती. निसर्गाने आपल्याला दिलेल्या या वनस्पतीमध्ये अनेक औषधी गुणधर्म दडलेले आहेत. वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांचा समतोल राखून शरीराला निरोगी ठेवण्याची अद्भुत क्षमता या वनस्पतीमध्ये आहे. निसर्गाचं वरदान. आपल्या आजूबाजूला सहज उपलब्ध असणाऱ्या या वनस्पती म्हणजे जणू जणू निसर्गाचे वरदानच आहे. त्यांचा मूळ, खोड, पाने, साल, फुले, फळे आणि बिया यासारख्या विविध भागांचा उपयोग औषध निर्मितीसाठी केला जातो. उपचारांचा मूळ आधार. हजारो वर्षापासून सांधेदुखी, कावीळ, मधुमेह, पचनविकार आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आयुर्वेदिक वनस्पतींचा उपयोग केला जात आहे. आधुनिक काळातही अनेक लहान मोठ्या तक्रारींवर आयुर्वेदाचे महत्त्व सिद्ध झालेले आहे. भारताची ओळख. भारतात सुमारे 2000पेक्षा अधिक प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. यापैकी मोठ्या प्रमाणात वनस्पतींचा वापर आयुर्वेदात होतो.
तुळस ही अत्यंत महत्त्वाची आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. तिला वनस्पतींची राणी किंवा जीवन संजीवनी असेही म्हणतात. तुळशीच्या जवळपास सर्व भागांचा, पाने, बिया, मुळे उपयोग विविध औषधांमध्ये केला जातो. इथे तुळशीचे काही प्रमुख आयुर्वेदिक फायदे आणि गुणधर्म दिलेले आहेत. त्रिदोषनाशक गुणधर्म. आयुर्वेदानुसार तुळस वात आणि कफ दोष संतुलित ठेवण्यास मदत करते. ती उष्ण असल्यास शरीरातील कफ कमी करते. तुळशीची पाने रोज खाल्ल्यास शरीरातील तीनही दोष, वात, पित्त आणि कफ संतुलित राहतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. तुळशीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. ती शरीराला संसर्गापासून वाढवण्यास आणि हानिकारक मुक्त रेडिकल्स लढवण्यास मदत करते. श्वसन आणि सर्दी खोकल्यासाठी तुळस श्वसन रोगावर एक उत्तम उपाय मानली जाते. सर्दी, खोकला, दमा आणि घसादुखी यासारख्या समस्यांवर तुळशीचा काढा किंवा चहा खूप गुणकारी ठरतो. ती फुफ्फुसे साफ करण्यास मदत करते आणि दम्याची शक्यता कमी करते. धन्यवाद.
तुळस पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. सकाळी रिकाम्या पोटी तुळशीचे पान.